ताई, हो ताई, कलेक्टर ऑफिसला काढा. काय म्हणलं? इथं काय म्हणलं? आम्ही सांगितलं ना, तुम्ही कोण आहात? आम्ही निवेदन दिलंय काल. हा, जाऊ द्या, नाही जात. असं नाही करू शकत तुम्ही. कोण आहे तुमच्याबरोबर? कोण आले?
ताई, इथं करता येणार नाही आंदोलन. एक इथं घर आहे मॅडम.
का नाही करता येणार? पाण्याच्या टाकीवर मग आम्हाला काय करायचं?
अहो, पाण्याच्या टाकीवर कसं जाता येईल?
पाण्याच्या टाकीवर करता येणार नाही का आंदोलन?
हे सरकारी ऑफिस थोडीच आहे ताई.
काय पाण्याची टाकी आहे ना इथं?
सरकारी ऑफिस असेल ते वेगळी गोष्ट आहे. पाण्यासाठी आंदोलन करण्याचं ठिकाणच नाही. असं कुठं दिलंय?
हो हो आहे, सगळ्या जगात करतात.
कुठल्या ठिकाणामध्ये की कुठल्या ठिकाणात नाहीत करीत? आपल्याकडे तर नाहीत करीत पाण्याच्या टाकीमध्ये. आंदोलनाचा प्रकारच नाही ताई हा.
आमचं आमचं काय कोणी सांगितलं तुम्हाला?
आंदोलनाचा प्रकार नाही. काय पाण्याच्या टाकीमध्ये?
तुम्ही कुठल्या जगात वावरतात?
हे काय आपल्या जगामध्ये जे चालू आहे त्याच्यामध्ये?
आमचं आंदोलन ह्याच्यासाठी आहे की देवेंद्रजी फडणवीस साहेब म्हणले होते की तीन मार्चला ज्यावेळी अधिवेशन होईल राज्यात, त्यावेळी आम्ही महिला भगिनींना, लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये अनुदान वाढवू. आणि आदिती तटकरे म्हणतायत, विधिमंडळात म्हणतायत की आम्ही असं काही बोललो नव्हतो. त्यामुळे आमचं असं मत आहे की उद्या आठ मार्च आहे, महिला दिन आहे, एकतर तुम्ही एकवीसशे रुपये सरसकट लाडक्या बहिणीला अनुदान करा, नाहीतर तुमच्या खुर्च्या खाली करा, असं आमचं मत आहे.
ठीक आहे ना, ते आंदोलनाचा जो प्रकार आहे ना तुम्हाला करायचा, ते वेगळ्या प्रकारे करा ना तुम्ही.
हा हा काय
टाकीवर चालणं म्हणजे काय? हा आंदोलनाचा प्रकार झाला त्या तोल गेला, कोणाचं काय झालं, जीवितहानी झाली, कोणाला नुकसान झालं, लागलं.
हा या आंदोलनाचा प्रकार तुम्हाला माहिती नाही का आंदोलनाचे प्रकार? ते आम्ही बघू ना, आम्ही बघू ना, तुम्ही पुढचं कुठं हे करायला लागलात?
नाही ना, आम्हाला तुमची काळजी आहे ना पण ताई, आम्हाला बहीण पाहिजे ना.
मग तुम्हाला एवढी काळजी तर एकवीसशे रुपये करायला सांगा
हा, आम्हाला
द्या ना मग,
ना, मग
नाही, ते आमच्या
द्या ना
एकवीसशे
हातामध्ये असेल, आमच्या
बहिणींना.
रुपये करायला सांगा ना.
रिपोर्टमध्ये जे असेल ते आम्ही करू ना.
नुसत्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच महिलांना एकवीसशे रुपये आणि नंतर दीड हजार रुपयाचं हे करू.
आम्हाला बी आम्हाला बी राखी बांधायला बहीण पाहिजे. बहिणीचं संरक्षण करणं आमचं काम आहे. ताई साहेब, कॉपरेट करा ना. ताई साहेब, कॉपरेट करा. दुसरीकडे करा ना आंदोलन, कलेक्टर ऑफिसला करा तुम्ही.
कलेक्टर ऑफिसला करून करून दमून गेलो आम्ही.
हे हे त्यांचं घर आहे ना, हे वैयक्तिक घरामध्ये आंदोलन करणं योग्य नाही ताई.
घर कुणाचं?
हे घर आहे ना, अंधारे मॅडमचं घर आहे.
अहो पाणीच टाकी ना तिथं, घर कुणाचं आहे?
इथं आतमध्ये आपण प्रिमायसेस घराच आहे ना. रावसाहेब, गाडी घ्या बरं म्हणा इकडं.
आम्ही काय राक्षस आहेत का कुठे?
घ्या गाडी इकडं. मॅडमला त्यांना बोलवा म्हणून बाहेर.
अहो गाड्याची त्याची भीती दाखवायला लागल्यात का काय आम्हाला?
घ्या गाडी मग चला.
आता लाडक्या बहिणीला सरसकट एकवीसशे रुपये अनुदान करा, नाहीतर खुर्च्या खाली करा.
टायमाला आम्ही भेटा होता ना.
लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये सरसकट अनुदान करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये सरसकट अनुदान द्या, नाहीतर खुर्च्या खाली करा. लाडक्या भगिनीला एकवीसशे रुपये सरसकट अनुदान करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये सरसकट अनुदान करा, नाहीतर खुर्च्या खाली करा.